नमस्कार, मी अशोक बागवे. सध्याच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक पर्यावरणावर एक कविता. कवितेचं नाव आहे दान झाल्यावर निकाल लागेपर्यंत. दान झाल्यावर निकाल लागेपर्यंत. आता सर्वत्र शांततेचे ओरखडे जनमानसांवर. एक दिवस नांदायला आलेल्या मतपेट्या कडेकोट बंदोबस्तात, कडीकुलपात कैद. त्यांच्या सबंध शरीरा शरीरावर बांधलाय काळ्या कपड्यांचा गच्च गाऊन. काही काळांसाठी मतपेट्यांचा लॉकडाऊन. घोषणा देऊन झाल्या, नारे लावून झाले, इकडचे तिकडचे ठेकेदार एकमेकांच्या ठेल्यावर बोंबलले. निशाण्या विटल्या, जागोजाग फाटल्या, नोटांवर खणखणल्या बाटल्या तात्पुरत्या आटल्या. काही परके काही आपले, भाडोत्री गाड्याला जुंपले. काही उतले बरेचसे मातले, कुणी कुणावर तापले बेभान संतापले. कुणी कुणाचे घर फोडले, कुणी कुणाचे दार तोडले, तरी नाहक निर्लज्ज इमान जोडले. आता आरोप प्रत्यारोप थांबले आहेत, पण चॅनलवर अंदाजात लांबले आहेत. जीभ विटाळून पार थकले आहेत, धूसर अंधुक आशेवर नेते पेंगले आहेत. कुजबुजूंचे कुजबुजींचे माफक आवर्त कोपऱ्या कोपऱ्यात, आपणच जिंकू या मस्तवाल तोऱ्यात. आवाज गबगार, झिंग उतरली, नजर कातरली, कानांचे पडदे झाले निष्प्राण. केवळ कुबड्या कोलाहलाचा मंद पडसाद नि झिंगलेले मुरदाड वाद. वास्तव नाकारता येईल बळेच, पण विस्तव कधीच नाकारता येत नाही. वास्तव नाकारता येईल बळेच, पण विस्तव कधीच नाकारता येत नाही, हे जाणून जनता जनता मात्र रोजच्या कामात, निढळाच्या घामात, ना तुमच्या रहिमात ना तुमच्या रामात. इकडे अंधुक अंधाऱ्या श्वासविरहित खोल्यांमध्ये किती उमेदवार पोटात घेऊन गर्भार मतपेट्या वैराण झालेल्या.
सतत बटण दाबले जाऊन हैराण झालेल्या पुन्हा पुन्हा एकमेकांना दबक्या आवाजात सांगत आहेत सासूरवासाच्या गोष्टी. सर्वांचे एक मत, ही लोकशाहीच उष्टी. दान झाल्यावर निकालापर्यंतची ही बदनाम सृष्टी. दान झाल्यावर निकालापर्यंतची ही बदनाम सृष्टी.